नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आपण आलो आता वरती मामाच्या घरी. अं, काल रात्री इथंच झोपलो आम्ही बाहेर ना गाव फिरून आल्यावर. आणि आता जायचं आपल्याला आंबे उतरवायचे. मामाने काल बोललेलं आपल्याला आंबे उतरून घ्यायचे. तर थोडाफार घराचा आपण देखावा घेऊया, जुन्या घराचा, आणि लगेच मग आंबे उतरवण्याच्या दिशेने जाऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मित्रांनो, सकाळ सकाळ गावची दृश्य घरासमोरची, हा आपल्या समोरचं वातावरण आणि हे आपलं जुनं घर. तर आपला हा जुना घर आहे. ह्याच्यापेक्षा पण जुना घर होता, पण त्याच्यावर नवीन केलेलं ते काम, ते तर तुम्हाला माहिती आहे ब्लॉग तो आपण एक ब्लॉग केलेला त्या घराचा. बाहेर ना दृश्य दाखवतो मी. चला आधी आपण ना जाऊया, आंबे उतरतात तिकडे, मग घराच्या बाजू बाज बाहेरची दृश्य बघू. तर आपले संदीप भाऊ आणि मामा इथे आंबे काढतात.
मामा नाही आता लक्ष मामा झालाय.
ए आई शपा मामा, उभा उभा नको झेला पकडू,
जरा उभा नको पडू.
झेला उभा नको पकडू
ठीक, चांगला फरक गेला. आरामात घे, काय घाई नाही आपल्याला. हा कॅश ह्याला ठेवून आहे.
मग, तू झेला उभा पकडलेला. अच्छा थोडा हे वाचला रे,
जरा उभा नाही, आंबा तसा होता ना.
नाही, उभा आला म्हणून सटकला तो. आपला संदीप भाऊ इथं खास माणूस ठेवला आपण आंबे होता पकडायला. गेल्या वर्षी पण हाच होता, ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल. आणि आपल्याला थोडेफार आंबे उतरवून झालेत. हे आम्ही घरचे घरगुती आंबे उतरवतोय, त्यामुळे एवढं आपला बिझनेस नाही. आणि मामा बघा समोर वरती
तो टोप टोपली एक टोपली घेऊन ये.
टोपली आणायची मामा? हा
नंतर बघू तो काळू खाली.
नाही बोलो मामा, शंभर एक आंबा आहे
हम्म.
काढायला गेलो तर
जास्त होईल.
असं होईल.
मग काय एवढं राखण करून कशा
<laughs>
शंभर आंबे राखण करून
ते पण बरोबर आहे. वरून मामा आंबे टाकतोय आणि भाऊ कॅच पकडतो खाली. शाबाश भाऊ, एक्सपिरियन्स आहे तुला कॅचचा. अजून भरपूर आंबे काढायचे आपल्याला.
तयार नाही झालं.
या साईडला पण खूप आहेत, त्या साईडला पण खूप आहेत. आणि संदीप भाऊ आपला फुल जोशमध्ये आहे. भाऊ काय साधारण किती उतरवशील?
बघू आता मामावर डिपेंड आहे, मामा किती वरती झाडावर बसून राहतो.
<laughs> मामाची टेक्निक बघा, सीडी लावून सरळ वर. <laughs> हा हा पहिला पहिला आंबे उतरवणारा माणूस आहे जो सीडी लावून चढला वरती.
मामा सापशिडी सापशिडी खेळतोय मामा.
हं? जस जसं जसं हाडांचे कमजोर होत चालले तसे सीडी लावत चालले.
काय करणार, म्हणजे काल या माकडा उड्या मारायच्या झाडावर. आता हळूहळू गुडघे टेकत चाललो तर तेवढा सीधा होतो बाबू.
ह्याच्यात चार पाच अजून चार पाच वर्षांनी लिफ्ट लावावं लागेल ना, <laughs> डायरेक्ट लिफ्ट लावून वरती चढायला.
काहीतरी आयडिया करायला लागेल. तर तुम्हाला काही येत नाही म्हटलं तर मला काहीतरी एकाच लाडवायच लागणार.
पण तरी पण आंबे पाहिजे.
हा
ह्याला चढव ना संदीप त्याला. भाऊ तू जा ना, बघ ना एकदा काय ठिकाणा चढ.
मी बोललो त्याला या साईड.
चला उतरवले. हे आपले पा जे पकडलेत ना आपण, म्हणजे कॅच करून, ते चांगले आहेत. आणि इथे आपण ठेवलेत दोन, ते आहे ना पडलेले आहेत. म्हणजे आंबा जेव्हा पडलेला असतो ना तो पिकवायला घेत नसतात, नाही तर तो खराब होऊन जातो. हा बघा आपण पडलाय. आता या आंब्याचा उपयोग आहे ना आपल्याला जेवणामध्ये सुकटवणे किंवा काही डाळ वगैरे काय बनवलं तर त्याच्यामध्ये टाकायला, हां
झाडच नसतं आली भाजी वगैरे.
भाजीत वगैरे, तर ते टेस्ट चांगली लागते.
मित्रांनो आपल्या घरी आपण जे कोकम खातो त्या कोकमाचं झाड हा बघा, हा संपूर्ण कोकमाचं झाड आहे आणि खूप कोकण कोकम आले त्याला. हा दाखवतो बघा, अख्खा झाड भरलाय पुरा कोकमाने, संपूर्ण कोकमच आहे कोकम. आणि हे बघा इथला एक दाखवतो,
आराम आरामात आरामात आरामात.
अजून थोडं कच्चं आहे, पिकलं नाही, तो पिकतील अख्खा झाड आहे, थोडे दिवस पिकेल.
बाहेर आहे का मामा? हा
वरती काय काय पिकलेत मग कधीपर्यंत पिकेल कोकम? कोकमांच्या झाडापासून कोकम कसं बनवतात तर तेही जर आपल्याला बघायला भेटलं ना, म्हणजे मला जर बघ मामीने किंवा घरी कोणी असं बनवताना दिसलं तर मी तो ब्लॉग बनवता बनवायचा प्रयत्न करेन आणि आपलं घरचं कोकम कसं तयार होतं तेही दाखवेन आपल्याला. हे सर्व नॅचरल का आपल्या सर्व घरगुती पद्धतीची आपल्या तयारी असते. चला आपण परत जाऊ आंब्याच्या दिशेने. आपल्या तयार होतं अजून कच्चा आहे तो कोकम. आता कुठल्या साईडला आहे? कवळा आहे तो. हां तो तयार आहे.
उभा घेऊ नका जास्त मामा.
उभा नको घेऊ मामा, उभा घेतला असं परत नको, त्यापेक्षा फांदीवर जा.
हा एक उभा आहे, तर बघतो आता कसा करायचं ते. म्हणजे तीन चार पेटा
हां
नाही ना? हा
तीन चार पेटा भेटेल.
हे एवढे अजून काढलेत ना, हा मग होतील.
तिकडे पेटे काढले
कुठे काय बोलतो मी नाही बघितलं.
तिकडे एक सव्वा पेटी आहे. किंवा किंवा टोपली तुमचं
मी का असं तुझ्या अजून बराच बाकी आहे. अजून अजून होती ह्याच्या ठेवू, ह्याच्या पाहिजे
ते ते काम कर ना, नको सांगतो तुला, त्या फांदीवर काय ठेव,
तुझ्या भरोसा आहे संदीप दा,
त्या त्या खालच्या फांदीवर काय ठेव रे, इथे कशाला
बस आता नाही आणणार का?
तुझ्या भरोसा आहे. भाव्या बघतोय व्हिडिओ येड्या.
मला फक्त
हां भावीच बघणार.
मापसाला पाडा माझ्या
हां मग तुला घेणार आट्यामध्ये भाव्या.
खा आंबे आता तुझा आंबा बंद.
हम्म. हा नाही सुटणार जा. तेवढा तर सपोर्ट पाय दिला. हा तर मग ते हा एवढा एवढा हलेल.
हा बस आहे एवढा.
जा तू, मी पकडले, जा तू. नाही जा तू.
चला मित्रांनो, आपले झाले सर्व आंबे उतरून, अजून थोडेफार आहेत आणि
मी पण नाही तिथे दुसरं घ्या सांग त्याला.
सात आठ पेट्या निघालेत आपल्या. भाऊ आता जातो भरून घेतो एक एक गोडाऊनमध्ये जमा. हा हे बघ, इथे ठेवलेली घेतलीस ना तू? ही कुठे घेतली?
काय
खोबऱ्याची बॉटल होती, खोबरेल तेलची बॉटल मामी घेऊन गेली.
मावशी मामी घेऊन
भाऊ आता जमा करतोय. मग गेल्या वर्षीचा अनुभव कसा होता
कसला सुद्धा गेल्या वर्षी गोण्याच्या गोण्या भेटवत्या आम्हाला.
आणि आता?
आंबा चांगला आलेला या वर्षी, ठीक आहे तरी पण. एकच झाडाचे आंबे आहेत हे एवढे आमच्या.
हं पण बऱ्यापैकी भेटलेत ना आंबे आपल्याला?
बऱ्यापैकी या झाडाने यावर्षी काय नसताना पण खूप चांगले आंबे दिलेले आहेत.
आंबे दिलेत. किती पेट्या उतरवले असेल आपण?
तरी असतील साधारण नाही नाही बोलत तरी पाच चार पाच पेटीचा असेल आंबा.
चार पाच पेटी. हो, आपण जास्त काही आंबे भेटले उतरवले नाही.
हा याच्यातून नाही ना, हा नाही ना,
हा नाही पडलेलं असेल.
डायरेक्ट आलेलं काय?
हा जास्त काही आंबे उतरवले नाही आपण, थोडेफार उतरवून घेतले, अजून थोडेफार आहेत त्याच्यावर, कारण माकडासारखे येऊन आंब्याची नुकसानी करतात, त्याच्यामुळे आपण त्या आंबे उतरवून घेतलेत. आता पण खाली आंबा माकडं आलेले आहेत त्या झाडावर, त्याच्या आधी आपण आंबे उतरवून घेतलेत आणि आंबे तयार आहेत.
आला आला.
हो आंबे बघू दे रे, एक आंबा दे तयारवाला. हा पिकलं वाटतं रे, हे बघा तयार आहेत थोडेफार. हे लालवाले झालेत ना तर आंबे तयार आहेत. ठीक आहे, नाही पडणार नाही, असं हातामध्ये घे.
हो पडणार नाही ना रे.
आणि झालं आता आपला आंबे उतरून झाले, जायचं आता आपल्याला खाली परत. ही थोडीफार पॅकिंग केली आपण, तर आपल्याला खाली जायचं.
शिडी काढली असती बरं ना,
कुठली?
लांबून जायला लागतं ना.
हे बघ आपली इथे आता आंब्याची घडी मारतोय आपण. हा आपला गोडाऊन आहे, आपल्या गोडाऊनमध्ये सर्व सामान ठेवलेलं असतं. आता आंब्याची घडी इथे मारून ठेवतोय.
पलटी मारतो हळूहळू, हे पलटी का?
नको.
अरे कर, काय नव्हतं एवढ्या ह्याच्यात काय नव्हतं. उलटी करतो.
नको त्याच्या आयला.
अरे नाही रे बाबा, कर ना तू असं उपडी कर ना तो.
हो. हा.
अरे उपडी कर.
पक्का नको रे, चांगला फळ पिकायला तो एखादा दुसरा हे झाला तर सगळं नुकसान झालं.
तर नाही होत बाबा. चला मित्रांनो, आपले झालेत आता सर्व आंबे पण उचलून ठेवलेत आपण गोडामध्ये. आता आपण जाऊया आपलं मागचं थोडंसं व्ह्यू बघूया. हो झाले, चल आता काय नाही, फुटलेले आहेत, पडलेले भेटलेले काय ते.
पडले ते पडले.
आणि आपल्या मागच्या साईडला आलोय बघा आपली चूल. कोंबड्या कमी आहेत इथे आता आहे ना, मामाने फाट्यांचं हे केलंय, जे वाडा होता तिकडे फाटा करून फाट्यांचे हे करून टाकले, आडी घालून ठेवले फाट्यांचे. कोंबड्या थोड्याफारच आहेत आपल्या, बघूया. आणि इथे हा टाकी भरली, पाणी हे झालं, टाकीच भरली. इथं झाडं वगैरे आणून ठेवली थोडी. कोंबड्या कुठे दिसत नाही आमच्या. नाही कोंबड्या तर नाही गेल्या. इथे पण पगोल्या ठेवलेत मामा. अच्छा, इथे खेकड्यांच्या पगोल्या ठेवून दिले नाही कामाला दिले. बघा खेकड्यांच्या पगोल्या आमच्या अजून खाली पण आहेत. मित्रांनो आपलं सर्व काम झालंय टोटली आणि आता आपण घरी जातोय, अं, खालच्या घरी जरा फ्रेश वगैरे व्हायचंय आणि आंबे वगैरे सर्व काढून झालेले आपले. मागे बघा एक फणस, हा कापा फणस आहे. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करतोय आणि अं, हा आंब्याचा ब्लॉग काढण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि अं, कोकणातले व्हिडिओ टाकत असतो मी, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. बाय.